नमस्कार मित्रांनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. हा जो व्हिडिओ आहे हा विद्यार्थी, तरुण, ॲडल्ट्स आणि इतरांना जे वयस्कर असतील त्यांना देखील काही ना काही या व्हिडिओतून घेण्यासारखं आहे, कारण मला स्वतःलाच यातून बऱ्याचशा टिप्स मिळाल्या. हा स्टीव्ह बर्न्स नावाचे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, ऑथर आहेत, यांच्या लेखावर आधारित मी हे मुद्दे काढलेले आहेत की जे लोक टॉप वन पर्सेंटमध्ये असतात यशस्वीतेच्या. आता ही पॉझिटिव्ह यशस्वीता आहे. कोणी लोक यशस्वी असतात पण ते चोऱ्यामाऱ्या करून, अगदी म्हणजे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करून अशा प्रकारेही यशस्वी होतात, हे त्यांच्याबद्दल नाही. जे सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरणातून पॉझिटिव्ह गोष्टी करून यशस्वी होतात त्यांच्याबद्दलच्या या पंधरा गोष्टी ते करत असतात. यातल्या बहुतांश गोष्टी करत असतात, एखाद दुसरा असेल की यातली एखादी करत नाही, पण या बहुतांश कॉमन आढळणारे जे ट्रेंड्स आहेत त्यांच्यामध्ये या दिसून येतात टॉप परफॉर्मर्समध्ये. तर पहिला जे मुद्दा आहे तो म्हणजे अर्ली रायझिंग. हे सगळे सकाळी लवकर उठणारे असतात. याचा त्यांना फायदा काय होतो? आपल्याकडे हा कन्सेप्ट आहे, सूर्योदयापूर्वी उठा आणि लवकर झोपा. तर सकाळची जी शांततेची वेळ असते ही अनइंटरप्टेड त्यांना मिळते विचार करण्याला, मेडिटेशन करायला, प्लॅनिंग करायला आणि काही डिसिजन्स घ्यायला किंवा काही ॲक्टिव्हिटीज ॲक्च्युली कामाच्या करून टाकायला. तर हे दिवसाचा पेस सेट करायचा, स्पीड सेट करायचा, याच्यासाठी ते लवकर दिवसाची सुरुवात करतात, अर्ली रायझिंग. दुसरा जो मुद्दा आहे, हे बहुतांश म्हणजे मोस्ट लोक हे हे एक्झरसाईज करतात नियमित. हे फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्यामुळे फिजिकली ते फिट राहतात, म्हणून ब्रेन पण त्यांचा सशक्त राहतो, अलर्ट राहतो आणि त्याची त्यांना आयुष्यामध्ये डे टू डे लाईफमध्ये मदत होते. एक ऊर्जा, कायम एनर्जेटिक हे लोक असतात. तिसरा जो मुद्दा आहे ते कंटिन्युअस लर्निंग करतात. रीडिंग असेल, ऑडिओ लिसनिंग असेल, वॉचिंग असेल, याच्यातून ते लर्निंग करतात. ते मॅगझिन्स वाचतात, जर्नल्स वाचतात, वेगवेगळे रिपोर्ट्सचा अभ्यास करतात, नवीन पुस्तकं वाचतात, लेक्चर्स वाचतात, ऐकतात, वेगवेगळ्या कॉन्फरन्सेसला जातात, मिटिंग्सला जातात आणि त्यातून ते लर्निंग करतात. तर ते माइंड त्यांचं एक ओपन ठेवतात ते लर्निंगसाठी. तर ते रेग्युलर कंटिन्युअस लर्निंग, इम्प्रूव्हिंग आणि रीडिंग. पुढचा जो मुद्दा आहे की ते व्हिजन ठेवतात, गोल्स सेट करतात आणि त्याच्याप्रमाणे प्लॅन करतात आणि त्याच्यावर ॲक्ट करतात आणि ते रेग्युलरली आपल्या व्हिजनला, आपल्या गोल्सला रिव्ह्यू करतात. मग ते डेली करत असतील काही गोल्सचे रिव्ह्यू, काहीचे काही अंतराने, असे रेग्युलर ते विचार करतात की आपले गोल बरोबर आहेत का, आपण त्या रस्त्यावर बरोबर चाललेलो आहोत का, की आपला ट्रॅक चुकतो आहे, आपलं व्हिजनच्या दिशेनेच हे बरोबर मॅच होतं आहे का, असं स्वतःला ते कॅ ट्रॅकवर ठेवतात आणि गोल सेट करून त्या गोल अचीव करण्याच्या दृष्टीने त्यांचा रेग्युलर प्लान असतं आणि त्याच्यावर ते काम करत असतात. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे माइंडफुल असतात हे लोक, मेडिटेट करतात. यातले बहुतांश लोक रेग्युलर या ना त्या प्रकारची साधना करतात. याच्याने त्यांना मन स्ट्रॉंग ठेवता येतं, मन फोकस करता येतं, मन रेझिलियंट फ्लेक्झिबल करता येतं आणि यातून त्या फोकसमधून मग त्यांची ॲक्टिव्हिटी जी आहे ती विजनच्या दिशेने, गोल अचीव करण्याच्या दिशेने ते रेग्युलर करतात. पुढचा जो मुद्दा आहे सहावा, तो म्हणजे हे नेटवर्किंगवर यांचा खूप भर असतो. नेटवर्किंग म्हणजे सोशल मीडियावर नको त्या लोकांशी, हजारो लाखो लोकांशी कम्युनिकेट करायचं हा त्यांचा अर्थ नाही. नेटवर्किंग म्हणजे आपल्या कामाचे, आपल्या मुद्द्याचे जे लोक आहेत, ज्या संस्था आहेत, ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, या सगळ्या गटांशी, ग्रुपशी, व्यक्तींशी ते नेटवर्किंग करतात, त्यांच्याशी रिलेशनशिप मेंटेन करतात, त्यांच्याकडून ते शिकतात आणि यातून मग ते फायदा होतो, त्यांना कोलॅबोरेट करता येतं त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा त्यांच्या फील्डमध्ये जे काय ते काम करतात, मग ते स्पोर्ट्स असेल किंवा मेडिकल फील्ड असेल, बिझनेस असेल, पॉलिटिक्स असेल, कुठलाही. पुढचा मुद्दा जे की ते they are conscious about what they eat, म्हणजे ते हेल्दी डाएट घेतात आणि त्याच्यामुळे हेल्दी डाएटमुळे हेल्थ चांगली राहते आणि त्याच्यामुळे त्यांचा ब्रेन पण चांगला राहतो आणि त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने सक्रिय राहू शकतात, एफिशियंटली फिजिकली आणि मेंटली काम करू शकतात. पुढचं म्हणजे टाईम मॅनेजमेंटमध्ये ते चांगले निपुण असतात. ते वेळ कुठे द्यायचा, कोणाला द्यायचा, कोणत्या कार्यक्रमांना हजेरी लावायची, कुठल्या मीटिंग्सला हजेरी लावायची, कोणत्या ग्रुपमध्ये राहायचं, याचं व्यवस्थित त्यांचं नियोजन असतं. वेळ वाया कसा जाणार नाही हे ते बघतात आणि टाईमचं एक शेड्युलिंग ते करतात आणि त्याप्रमाणे कामं करतात आणि त्यामुळेच ते टॉप वन पर्सेंटमध्ये यशस्वी म्हणून येत असतात. या लोकांसाठी time is not equal to money, time is greater than money as a resource. म्हणून टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा नववा जो आहे philan philanthropy, giving back to the society, giving back to the country, लोकांना, समाजाला, देशाला परत देणे. ते ज्या समाजामध्ये राहतात, ज्या जे देशामध्ये राहतात, ज्या पृथ्वीवर राहतात, त्या समाजाचं आपल्याकडून काहीतरी घेणं आहे, आपलं त्या समाजाला देणं लागतं. या भावनेतून ते दान करतात योग्य पद्धतीचं. काही उपक्रम सुरू करतात की ज्यातून समाजामध्ये लोकांना मदत होईल, गरजूंना मदत होईल. काही उपक्रम जे ऑलरेडी सुरू असतात त्याच्यात ते कॉन्ट्रीब्यूट करतात किंवा ते आपल्यासारखंच इतरांनाही करता यावं याच्यासाठी प्रोग्राम्स चालू करतात, मेंटरिंग करतात. अशा पद्धतीचं फिलांथ्रॉपिक वर्क ते सुरू करतात. पुढचा मुद्दा, हे सक्सेसफुल लोक फॅमिलीला, मित्रांना वेळ देतात. म्हणजे त्यांचं पर्सनल जे मॅनेजमेंट आहे, टाईम मॅनेजमेंट, रिलेशनशिप मॅनेजमेंट, हे देखील या बहुतांश लोकांचं चांगलं असतं, परफेक्ट असतं. पुढचा मुद्दा, हे लोक जे आहेत सक्सेसफुल लोक, they take risk, calculated risk आणि इनोव्हेट करतात. इनोव्हेशनमध्ये त्यांचा विश्वास असतो. त्या जो प्रस्थापित मार्ग आहे, रूढी परंपरा पारंपरिक मार्ग, याला सोडून, याला आव्हान देऊन नवीन कुठला तरी मार्ग, संकल्पना याच्यावर ॲक्शन घ्यायची, काम करायचं, आपली वाट तयार करायची नवी आणि रस्ता तयार करायचा आणि त्याच्यावर चालायचं, हे याची ते हिंमत करतात, ही रिस्क घेतात, कॅल्क्युलेटेड रिस्क. त्यामुळे त्यांना अनेकदा ब्रेक थ्रू मिळतो अशा लोकांना आणि ते सक्सेसफुल होतात. पुढचा जो मुद्दा आहे की हे लोक एम्पावर करतात इतरांना, डेलिगेट करतात काम, लोकांना रिस्पॉन्सिबिलिटी देतात, त्यांच्यावर विश्वास टाकतात, त्यांना मोठं करतात. फक्त मीच मोठा आणि मीच सगळं करणार, माझंच फक्त नाव व्हावं, इतरांचं नाव होऊ नये, मीच पुढे पुढे दिसावा, अशा वृत्तीचे ते नसतात. त्यांच्या खालचे जे काम करणारे लोक आहेत, सोबत काम करणारे लोक आहेत, यांना ते एम्पावर करतात, त्यांना देखील प्रतिनिधित्व देतात, त्यांना जबाबदाऱ्या देतात, त्यांची ताकद वाढवतात, त्यांना सपोर्ट करतात. सो एम्पावरिंग, डेलिगेटिंग हा एक इम्पॉर्टंट गुण त्यांच्यात असतो. पुढचा गुण जो ते फॉलो करतात तो म्हणजे अडॅप्टेशन. बदल झाला, काही चेंज झाला की त्या बदलाला अनुसरून आपण बदलायचं, फ्लेक्झिबल राहायचं, हा त्यांचा एक सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. मग हा बदल जो आहे हा मार्केटमध्ये असो, समाजातली जी प्रथा आहे, कल्चर आहे त्यातला बदल असो, वातावरणातला बदल असो, टेक्नॉलॉजीतला बदल असो, या बदलांना अनुसरून ते स्वतःला बदलतात. तेवढी ती फ्लेक्झिबिलिटी त्यांच्यामध्ये असते. चेंज झाल्याबद् झाला की आपणही बदलायचं आणि या अडॅप्टेशनमुळे मग ते सर्वाईव्ह होतात आणि सर्वाईव्ह या या जे सर्वायवल ऑफ the फिटेस्टचा जो रूल आहे याच्यामध्ये ते परफेक्ट बसतात. पुढचा चौदावा गुण म्हणजे हे लोक नम्र असतात, हे जमिनीवर असतात. म्हणजे हे मी केलं, माझ्यामुळेच झालं, मी नसतो तर हे झालं नसतं, अशा प्रकारचा अहंकार, मीच, मी माझं, मी माझं, हे काही लोकांना जो अहंकार होतो हा अशा सक्सेसफुल लोकांमध्ये नसतो. ते जमिनीवर राहतात, लोकांचं क्रेडिट ते लोकांना देतात, आपलं क्रेडिट देखील अनेक वेळा ते इतरांना देतात की यांच्यामुळे मला हे करता आलं. अशी नम्रता, जमिनीवर असणे हा त्यांचा एक गुण आहे. आणि पंधरावा शेवटचा गुण या टॉप वन पर्सेंट लोकांचा तो म्हणजे हे लोक प्रत्येक सिच्युएशनमध्ये ऑप्टिमिस्टिक असतात. त्याच्यामुळे एखादी घटनेतून नकारात्मक जरी रिझल्ट आला तरी त्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं, आपण यातून काय चांगलं करू शकतो, असे ते आशावादी असतात. ते निराशावादी नसतात, ते सकारात्मक आणि ऑप्टिमिस्टिक असे लोक असतात. I hope हे पंधरा गुण टॉप वन पर्सेंट सक्सेसफुल लोकांचे, यातून तुम्हालाही काही मोटिवेशन मिळो, प्रेरणा मिळो. पुन्हा भेटूयात अशा काही मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. Take care. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.